चाहूर चाहूर चांग भलं पोळ्यानिमित्त कृषिमंत्री धनंजय मुंडेकडून ग्रामगीत गात बैलांचं केलं पूजन. कृषिमंत्री तथा Beed जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आपले जन्मगाव नाथरा, तालुका परळी वैजनाथ येथे शेतकऱ्यांचा सर्वात जिव्हाळ्याचा सण पोळा साजरा केलाय. विशेष म्हणजे शेतातील बैलजोड्यांचे कुटुंबियासमवेत पूजन करताना चाहूर चाहूर चांग भलं, पाऊस आला घरला चला अशा आशयाचं ग्रामगीत स्वतः धनंजय मुंडे हे गुणगुणत होते. त्यानंतर मंत्री मुंडे यांनी मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीसंबंधी दोन ऑनलाईन बैठकांना मार्गदर्शन करत सूचना सुद्धा केल्यात. देशाच्या समृद्ध कृषी परंपरेमध्ये बळीराजाच्या सोबतीने किंबहुना बळीराजाच्या बरोबरीने कष्ट उपसणाऱ्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा बैलपोळा सण असून या निमित्ताने राज्यातील समस्त शेतकरी बांधवांना आपण शुभेच्छा देतो असे धनंजय मुंडे यांनी म्हटले. या प्रसंगी धनंजय मुंडे यांच्या मातोश्री रुक्मिणीबाई मुंडे, बंधू अजय मुंडे व अभय मुंडे यासह आदी उपस्थित होते. बैलपोळ्याच्या निमित्ताने मराठवाड्यात बैलांची पूजा करताना पाऊस आल्याची चाहूल लागल्याचे एक खास गीत म्हटले जाते. चाहूर चाहूर चांग भलं, पाऊस आला घरला चला अशा आशयाचे हे ग्रामीण गीत बैलजोड्यांचे पूजन करताना स्वतः धनंजय मुंडे सुद्धा हे म्हणताना पाहायला मिळाले. यावेळी मुंडे यांनी बैलजोड्यांना पुरणपोळीचा नैवेद्य भरवत त्यांच्या कष्टाप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. दरम्यान बैलपोळ्याचा सण उत्साहात साजरा होत असताना मराठवाड्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली. याबाबत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी विभागाच्या दोन बैठकांनाही ऑनलाईन मार्गदर्शन केले. मागील दोन तीन दिवसापासून Beed जिल्ह्यासह राज्यात मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्या नुकसानीचाही ऑनलाईन बैठकीत अधिकाऱ्याकडून आढावा घेतलाय. तसेच आवश्यक त्या ठिकाणी पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पंचनामे करण्याचे आदेशही त्यांनी दिलेत. त्याचबरोबर मनुष्यहानी, पशुहानी होणार नाही या पद्धतीने आपत्ती व्यवस्थापन करण्याच्या सूचनाही संबंधित यंत्रणाला दिल्या आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सूर्योदय न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.